न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
2,22,178 रुपये किमतीची देशी विदेशी अवैध दारू बाळगणाऱ्या हॉटेलवर कारवाई करून दोन आरोपी जेरबंद. loni police स्टेशन आणि आश्वी police स्टेशन हद्दीत police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष police पथकाची कामगिरी. सोमनाथ घारगे, police अधीक्षक अहिल्यानगर यांनी विशेष पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्या आदेशाप्रमाणे परिवीक्षाधीन police उपअधीक्षक संतोष खाडे हे 20 जून रोजी loni police स्टेशन हद्दीत विशेष police पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हसनापूर रोडवरील हॉटेल साई छत्र, लोणी बुद्रुक, तालुका rahata, जिल्हा अहिल्यानगर येथे हॉटेल मालक हे अवैधरित्या विनापरवाना देशी विदेशी दारू कब्जात बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने साठवणूक करीत आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय आणि खासगी वाहनाने नमूद ठिकाणी जाऊन छापा टाकला असता police पथकाची चाहूल लागता सदर ठिकाणी हजर असलेला इसम पळून जाऊ लागला. त्यास police पथकाने पाठलाग करून पकडून त्यास विश्वासात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव सागर प्रकाश पावसे, वय 34, राहणार सोनार गल्ली, लोणी बुद्रुक, तालुका rahata, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे मिळून आलेले विविध प्रकारच्या देशी विदेशी दारूच्या साठ्याबाबत विचारपूस केली असता त्याने तो माल अवैधरित्या विक्री करण्याच्या हेतूने जवळ बाळगला असून तो स्वतः मालक असल्याचे सांगितले. त्याच्या कब्जात मिळून आलेला एकूण 1,46,408 रुपये किमतीचा देशी विदेशी कंपनीच्या दारू बिअरच्या बाटल्या आणि 20,380 रुपये रोख असा एकूण 1,66,788 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन जप्त करण्यात आला. तसेच police उपअधीक्षक संतोष खाडे यांनी विशेष police पथकासह आश्वी police स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सादतपूर गावाचे शिवारात loni ते संगमनेर रोडवर हॉटेल साई सागर येथे हॉटेल मालक हे अवैधरित्या विनापरवाना देशी विदेशी दारू कब्जात बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने साठवणूक केली आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय आणि खासगी वाहने नमूद ठिकाणी जाऊन छापा टाकला असता police पथकाची चाहूल लागता सदर ठिकाणी हजर असलेला इसम पळून जाऊ लागला. त्यास police पथकाने पाठलाग करून पकडून त्यास विश्वासात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव आतिश भाऊसाहेब गायकवाड, वय 40 वर्ष, राहणार विठ्ठलनगर, लोणी बुद्रुक, तालुका rahata, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे मिळून आलेले विविध प्रकारच्या देशी विदेशी दारूच्या साठ्याबाबत विचारपूस केली असता त्याने तो माल अवैधरित्या विक्री करण्याच्या हेतूने जवळ बाळगला. त्याच्या कब्जात मिळून आलेला एकूण 42,090 रुपये किमतीचा देशी विदेशी कंपनीच्या दारूच्या बाटल्या आणि 13,300 रुपये रोख रक्कम असा एकूण 55,390 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन जप्त करण्यात आला.
Loni police station हद्दीत आणि आश्वी police स्टेशन हद्दीत दोन ठिकाणी अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर छापे टाकून एकूण 2,22,178 रुपये किमतीच्या मुद्देमालासह दोन आरोपींविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. सदरची कामगिरी सोमनाथ घारगे, police अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलवर्मे, अपर police अधीक्षक shrirampur, प्रशांत खैरे, अपर police अधीक्षक अहिल्यानगर, सोनवणे, उपविभागीय police अधिकारी नगर शहर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली police अधीक्षक यांचे विशेष पथकाचे प्रभारी परिवीक्षाधीन police उपअधीक्षक Santosh Khade, police sub inspector Rajendra Wagh, police head constable Shankar Chaudhari, Ajay Sathe, Arvind Bhingardive, Mallikarjun Bankar, Dinesh More, Umesh Khedkar, Sunil Pawar, Sunil Dighe, Amol Kamble, Jalinder Dahiphale यांच्या पथकाने केली असून पुढील तजवीज संगमनेर शहर police स्टेशन हे करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, loni.